नमस्कार. <clears throat> दिल्ली आंदोलन, दिल्लीमध्ये भलं मोठं आंदोलन सुरू झालेलं आहे. विरोधी पक्षाच्या लोकांनी 300पेक्षा जास्त खासदारांनी आंदोलनात भाग घेतला अशी बातमी येत आहे. निवडणूक आयोगाच्या पद्धतीविरुद्ध आंदोलन आहे आणि तोच ठपका महाराष्ट्रामध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण ठेवलेला आहे. राहुल गांधी यांनी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर जी टीका केली होती, स्टेटमेंट दिली होती, त्यावर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काहीतरी इकडचं तिकडचं गोळा करून उत्तर दिलं होतं. ते काही महाराष्ट्रातील जनतेला पसंत पडलेलं नव्हतं. म्हणून आता सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं एक बौद्धिक आंदोलन आहे. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघातील सिटीझन सोल्जरांनी त्या त्या मतदारसंघातील निवडणुकीच्या संदर्भातील आढावा, गोषवारा एकत्र करायचा आहे आणि तो सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर अवगत करायचा आहे. कारण महाराष्ट्रातील जनतेकडे आमचं आव्हान आहे, निवडणूक आयोगाने केलेल्या कृतीबद्दल आमची हा गोषवारा गोळा केला जाणार आहे. कारण मी आणि आमचे तुकाराम डफळ यांनी स्वतः निवडणुकीमध्ये भाग घेतले होते. मी अहिल्यानगरच्या शहरातील विधानसभा निवडणुकीमध्ये भाग घेतला होता. सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर मी निवडणूक लढवलेली होती. त्यामुळे मी जेव्हा पाहिलं की त्यामध्ये 14 उमेदवार होते. 14 उमेदवारापैकी आमदार संग्राम जगताप यांना 1 लाखापेक्षा जास्त मतदान झालं. अहो, त्यांना आमदार संग्राम जगताप यांना 1 लाखापर्यंत होऊ शकत नाही आणि त्यापेक्षा जास्त तर कधीच होऊ शकत नाही अशी माझी खात्री आहे. म्हणून मी हे महाराष्ट्रभरच्या आंदोलनाला सुरुवात करण्यासाठी अहिल्यानगरमध्ये झालेल्या घोळाबद्दल माहिती घेण्यासाठी इथल्या प्रशासनाकडे पाठपुरावा करणार आहे. माझे सिटीझन सोल्जर पाठपुरावा करत आहेत. प्रत्येक वार्डामध्ये पाठपुरावा होणार आहे. कोणत्या कोणत्या ठिकाणी मतदारांचा घोळ झालेला आहे, मतदार यादीमध्ये डबल नाव आलं आहे, मृतांचं मतदान झालं आहे, अशा घोळामुळे आणि EVM मशीनच्या घोटाळ्यामुळे, EVM मशीनमध्ये केलेल्या घोटाळ्यामुळे यांना असे मतदान मिळालेलं आहे. आणि तीच ही महायुती काय म्हणतात ते सरकार आहे, देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे. पण त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सपोर्टसाठी निवडणूक आयोगाने केलेला घोळ होता, म्हणून ह्या एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट यांना पण त्याचा फायदा झालेला आहे. म्हणून यांना एवढे उमेदवार निवडून आल्याचं दाखवता आलेलं आहे. इनफॅक्ट हे खरं नाही आणि त्याची शहानिशा महाराष्ट्रातील जनता करणार आहे. आणि महाराष्ट्रातील जनतेला सैनिक समाज पार्टीने आव्हान केलं आहे की सैनिक समाज पार्टीने तुम्हाला काम सांगितलं आहे की तुम्ही हा गोषवारा आढावा घ्या आणि सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर अवगत करा, पोहोचवा. कारण मी स्वतः माझ्या मतदारसंघातल्या आढावासाठी माणसं तयार केली आहेत, माणसं कामाला लागली आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने यामध्ये सहभाग घ्यावा अशी नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.